नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kolpe Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज मी एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर बघा, आत्तापर्यंत आपण खूप सारा digital चा पार्ट बघितलेला आहे. तुम्हाला ग्राफिक अगदी फ्रीमध्ये मी खूप साऱ्या प्रकारचे वेगवेगळे शिकवलेले आहे. कुकिंग असो किंवा तुमच्या कुठलाही प्रॉपर्टीचा असो, लोगो असो, रील एडिटिंग असो, जो बी एक्स वाय झेड जो बी म्हणाल त्या पद्धतीने मी तुम्हाला ग्राफिक डिझायनिंग शिकवलेलं आहे. आणि आत्ता आपल्याला काय करायचं आहे की आपला पुढील digital चा पार्ट काय असणार आहे आणि कसा असणार आहे, तर त्याच्यावरती मी आजचा व्हिडिओ तुम्हाला बनवत आहे. तर बघा, इंस्टाग्राम फेसबुक आपल्याला लिंक कसं करायचं आणि त्याच्यावरती आपण जर फेसबुकला ॲडव्हर्टाईज लावली तर ती इंस्टाग्रामला कशी दिसेल, तर हे टोटली आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, तुम्ही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. हा माझ्यासाठी नाही आहे, तुमच्यासाठी आहे, कारण मला हे सगळं येतं, मला हे करायची गरज नाही आहे, पण मी कुठेतरी तुम्हाला काहीतरी फ्रीमध्ये मिळावं आणि एक महिला म्हणून मी तुम्हाला कंटिन्यू काही ना काही digital विषयी घेऊन येणार आहे आणि digital विषयी शिकवणार आहे आणि कुठेतरी स्वतः स्वतःचा business करून कुठेतरी स्वावलंबी करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता मी तर पुढे चालले, तर तुम्ही कितपत माझ्या मागे चालताय तेच बघूया आपण. तर सुरुवात करूया चला आपल्या पुढील पार्टला. तर बघा मित्रांनो, आपल्याला इंस्टाग्राम फेसबुक हे लिंक असणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याला इकडे पोस्ट करायची इकडे पोस्ट करायची एवढा वेळ वायाला न घालवता आपण जर फेसबुक पेजवरती काम करणं खूप सोपं असतं आणि फेसबुक पेजवरती जर आपण ते काम केलं तर ते इन्स्टाला पण दिसत असतं आणि कस्टमर तिकडूनही आपल्याकडे येतात आणि फेसबुकवरूनही आपल्याकडे येतात. दोन दोन ठिकाणावरून कस्टमर आले, किती सगळा business आपला झाला. तर तुम्ही मला सांगा की याच्यात आपला किती फायदा होईल. तर हे खूप सोपं आहे, अवघड नाही आहे. मी आहे तुमच्यासोबत, मी तुम्हाला नक्कीच सपोर्ट करणार आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्यासोबतच तुम्हाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर बघा, आता आपण काय करायचं आहे, सगळ्यात प्रथम जे आपलं इंस्टाग्राम फेसबुकचं अकाउंट आहे, बरोबर, जर ते इंस्टाग्राम फेसबुकचं जे अकाउंट आहे ना, जे न्यू ओपन केलेलं, त्याच पद्धतीने आपण इंस्टाग्रामचं तीच मेल I D आणि पासवर्ड टाकून त्याच्यावरती आपल्याला तिथे लॉग इन केल्याच्या नंतर तेच इंस्टाग्राम आणि फेसबुक इकडे ल लिंक होतं आणि ते आपल्याला कसं पाहायचं ना ते मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. पण जर सपोज तुम्ही क्रिएट करत असाल आणि क्रिएट करत असताना जर तुम्ही एखादा फेसबुक लॉग इन करताय, फेसबुक लॉग इन करताना काही नाही करायचं. फेसबुक डाउनलोड केल्याच्या नंतर तिकडं क्रिएट न्यू नावाचं ऑप्शन असतं, तिकडे आपला मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर त्याच्या खाली खाली आपला पासवर्ड टाकायचा, जो की पासवर्ड आपल्या नावाने आणि at the rate one two three four five असं काहीतरी करून त्याच्यावरती तो पासवर्ड टाकायचा.
आणि पासवर्ड टाकल्याच्या नंतर नेक्स्ट टाइम येईल आपल्याला बर्थ डेट पूज विचारतील, ते बर्थ डेट टाकायची. बर्थ डेट आपली स्वतःचीच टाकायची, कारण कसं होतं अकाउंट आपण सेव्ह करतो आणि बर्थ डेट चुकीची टाकली, जे आपले फ्रेंड लोक आहेत ते आपल्याला चुकीच्याच बर्थ डेटला मेसेज करतील. मग आपण जी बर्थ डेट आहे ती आपली खरी बर्थ डेट टाकायची. खरी बर्थ डेट टाकल्याच्या नंतर आपल्याला नेक्स्ट पार्ट आहे की आपला जो मोबाईल नंबर आहे मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला त्याचा कोड येतो आपल्या व्हॉट्सअपवरती. बरं, व्हॉट्सअपवरती कोड आल्याच्या नंतर तो तिकडे सेव्ह करायचा. सेव्ह केल्याच्या नंतर आपल्याला I agree म्हणून ऑप्शन सेव्ह आणि I agree म्हणून ऑप्शन येईल. तर I ॲग्रीवरती क्लिक केल्याच्या नंतर आपलं अकाउंट सेव्ह झालं. ठीक आहे, तर त्या पद्धतीने आपलं फेसबुक अकाउंट सेव्ह झालं. आता फेसबुक अकाउंट सेव्ह झाल्याच्या नंतर आपण इंस्टाग्रामला काय करायचं, तर हां, तर इंस्टाग्रामला गेल्याच्या नंतर आपण इंस्टाग्राम डाउनलोड केलं, ओके. तर तिकडे पण काय करायचं, क्रिएट न्यू नावाचं ऑप्शन असतं. क्रिएट न्यू नावाच्या ऑप्शनवरती जे आपण इकडं यूज केलं ते त्याच्या फक्त क्रिएट न्यू नावावरती क्लिक करा. कुठलीही I D टाकू नका, काहीच नका. तिथे फक्त येईल की फेसबुक इन्स्टा लिंक असं नाव येईल. ते नाव आल्याच्या नंतर त्या नावावरती क्लिक करायचं. तिकडे फेसबुकचा लोगो आपल्याला दाखवला जातो. तर त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर काही नाही करायचं, तिथे बर्थ डेट नाही टाकायची, काही नाही काही नाही, फक्त नेक्स्ट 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 करत जायचं. ठीक आहे, तर नेक्स्ट करत गेल्याच्या नंतर लास्टला तिथेही I agree option येतं. म्हणजे त्यांचे जे काही टर्म्स अँड कंडिशन जे असतं त्यांचं जे फेसबुक इन्स्टाचं ते तिकडे टाकलेलं असतं. त्याच्यावरती आपण क्लिक करत गेल्याच्या नंतर I agree म्हणून तिथेही ऑप्शन येतं. तिथे ऑप्शन आल्याच्या नंतर तिथे आपण I agree click केल्याच्या नंतर ते सेव्ह होतं. झालं आपलं इंस्टाग्राम फेसबुक लिंक. त्याला काय लागतं, ते काय एवढं अवघड नाही आहे, खूप सोपं आहे. आता हे मी क जसं की आता पुढे जाताना आपल्याला पेज कसं करायचं, आता पेज तर मी डायरेक्ट तुम्हाला कृतीतच दाखवणार आहे की त्याची कृती कशी असते, आपलं अकाउंट कसं असतं, मग त्याच्यानंतर आपल्याला डी पी ठेवायची नाही ठेवायची, हे सगळ्या गोष्टी मी त्याच्यामध्ये पेजवरती तुम्हाला समजून सांगणार आहे. आणि त्याच्यावरती कसं होतं माहिती आहे का, जसे जसे आपले फॉलोअर्स वाढत जातील, सपोज पाच हजार फॉलोअर्स असतील, दहा हजार फॉलोअर्स असतील, पण आता फॉलोअर्स काय असेच वाढतात का? आता मी जर यूट्यूब चॅनल क्रिएट करून ठेवला, ओके, तर तुम्हाला काहीतरी माझे व्हिडिओ पाहायला मिळाले तरच तुम्ही माझ्याकडे येणार. आणि जर माझे काही व्हिडिओ पाहायला नाही मिळाले, नुसता चॅनल क्रिएट केलाय, तर मग तुम्ही माझे सबस्क्रायबर बनणार आहे का, तुम्ही माझे फॉलोअर्स बनणार आहे का? नाही ना. मग त्याच पद्धतीने फेसबुकवरती कंटिन्यू आपण काही ना काही मॅसेज टाकत राहायचे. काही ना काही मॅसेज म्हणजे आपण जे काम करतो त्याचे व्हिडिओ म्हणा, पोस्ट म्हणा, ग्राफिक डिझायनिंग म्हणा, काहीही आपण त्याच्यावर कंटिन्यू काम करत राहिलो, कुठले प्रोडक्ट सेल करत असेल तरच आपलं आपलं प्रोडक्ट म्हणा किंवा आपलं काम म्हणा लोकांना आवडतं, त्याच वेळेस लोक आपल्याला सबस्क्राईब करतात किंवा फॉलो करतात. मग अशा पद्धतीने जर आपले फॉलोअर्स वाढत वाढत गेले, पाच हजार दहा हजार फॉलोअर्स असले तर आपल्याला स्पॉन्सरशिप मिळते आणि स्पॉन्सरशिप मिळतेच मिळते, पण प्लस आपल्याला फेसबुक आपले जे व्हिडिओ पुढे पुढे घेऊन जातं तर ते आपले फॉलोअर्स वाढल्याच्या नंतर जसं यूट्यूब पण पैसे मिळतं. मग आपण काय करायचं, जेव्हा फॉलोअर्स वाढले, सपोज आता कोणाचं तरी प्रोडक्ट आहे आणि आपले दहा हजार फॉलोअर्स आहे, तर आपण ते प्रोडक्टची पोस्ट जर आपण स्टोरी ठेवली किंवा आपल्या जर आपल्या पेजला त्याला टाकलं, इंस्टावरती स्टोरी ठेवली आणि इंस्टाच्या पेजला जर त्याला आपण टाकलं तर काय होतं, जेवढे फॉलोअर्स आहेत तेवढ्या फॉलोअर्सपर्यंत जातं आणि इतरही अदर लोकांपर्यंत ते जातं. मग ते काय होतं, ती अदर लोकही आपल्याकडे म्हणजे ज्यांचं ते प्रोडक्ट आहे त्या लोकांकडे येत असतात आणि तिथून कुठेतरी आपला एक business चांगला क्रिएट होतो. मग आता तुम्ही स्पॉन्सरशिप घेतली म्हणजे तुम्ही फ्रीमध्ये घेणार आहे का? नाही ना, त्याच्यासाठी तर काहीतरी आपण पैसे घेणारच आहोत ना. मग त्याच्यामध्ये कसं होतं, डबल कमाई होते. एक तर फेसबुककडून पेमेंट मिळतं, दुसरी गोष्ट आपल्याला जे काही स्पॉन्सर आहेत ते आपल्याला पेमेंट देतात, म्हणजे दोन ठिकाणावरून आपल्याला इन्कम येत असते. मग आहे का नाही फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेज आपल्यासाठी महत्त्वाचं? चला मग आता मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला पेज कसं बनवायचं, कसं क्रिएट करायचं ते मी सांगणार आहे. तर आपण स्टेप्सनुसार जात आहोत, जसं स्टेप्स पुढे पुढे जाईल तसं तसं तुम्हाला प्रत्येक गोष्ट शिकायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद बरं का. जय हिंद, जय महाराष्ट्र.